सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. होळीच्या दिवशी आपल्याला कुणी कितीही आग्रह केला तरी पण मी ज्या काही वस्तू सांगते त्या आपल्याला खायच्या नाही आहेत, कारण आपल्याशी काही लोक खूप गोड बोलतात. समजा आपले शेजारी आहेत, आजूबाजूवाले आहेत, अगदी आई वडील सोडून बाकी कुणीही जे लोक आहेत खूप आजूबाजूला खूप आपल्याशी चांगले बोलतात. परंतु काही वेळेला काय होतं की ह्याच लोकांना आपलं चांगलं झालेलं पाहवत नसतं, आपलं नेहमी काहीतरी वाईट व्हावं असं त्यांच्या डोक्यात येत असतं. असे कितीतरी लोकं असतात, प्रत्येकजण आपल्यासाठी चांगलं असतोच असं नाही. तर जर का तुम्ही त्यांच्याकडून ह्या ज्या काही वस्तू आहेत त्या जर खाल्ल्या तर तुमचा नक्कीच नाश होऊ शकतो, तुमच्यावर संकट येऊ शकतो, तुमच्या इच्छा आहेत त्या अपूर्ण राहू शकतात, तुमच्या मनासारख्या तुम्ही काही गोष्टी करू शकत नाही, कारण ते लोकं आपलं नेहमीच वाईट चिंतत असतात. आपल्या शेजारचे सांगा, आपल्या नात्यातले सांगा, आजूबाजूचे लोकं जे पण कोणी आहेत त्याच्यातला एक ना एक व्यक्ती तरी अशी असते की ते आपल्यासाठी निगेटिव्ह विचार करत असतात. प्रत्येक व्यक्ती आपल्याशी गोड बोलते म्हणून आपल्याशी चांगली आहे असं नाही. तर तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल की कधीकधी काही एखादी व्यक्ती तुमच्याशी तुमच्याकडे खूप बघते, तुमच्या घराकडे खूप बघते किंवा तुम तुमच्या चांगल्या वाईटावर नेहमी त्यांच्या नजरा असतात. तर अशा लोकांपासून ह्या होळीच्या दिवशी नक्कीच तुम्ही सावध राहायला हवं. ह्या दिवशी असं म्हटलं जातं की पौर्णिमा असतं आणि होळीच्या दिवशी जादू टोणे टोटके करण्याचा उत्तम दिवस असा मानला जातो. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला एखादी वस्तू जर कोणी खायला दिली आणि त्यात जर का टोणे टोटके केलेले असतील तर ती वस्तू आपण खाल्ल्याच्या नंतर आपल्यावर ते जादू टोणे टोटके होऊ शकतात. तुमचा जर ह्या गोष्टीवर विश्वास नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून दुसरा व्हिडिओ पाहू शकता. तर असे असतात लोकं, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की ह्या सर्व गोष्टी आपल्याबरोबर होऊ शकतात. त्यामुळे आपण बघा, आपण काय करतो, होळीच्या होळीच्या दिवशी आपल्या घरात गोडाधोडाचा नैवेद्य बनवत असतो. आपण होळीवर सर्व घेऊन जातो, तिथे ह्या होळिकेत अर्पण करतो. त्यानंतर काही वस्तू असतात ज्या एकमेकांकडे आपण देतो. अगदी एकमेकांकडे देण्याची प्रथा ही पूर्वजांपासून आहे. आपण आपल्या घरचं इतरांकडे देतो, त्यांच्या घरचं आपल्याकडे येतं, प्रसादाच्या रूपाने का होईना पण ह्या सर्व गोष्टी होत असतात. आणि ह्याच गोष्टी जर का सफेद रंगाच्या मिठाईतून होत असतील तर ह्या गोष्टी नक्कीच तुम्ही टाळू शकता. खूप आग्रह केला, कितीही आग्रह केला तरी सफेद रंगाची जी दुधापासून बन बनलेली मिठाई आहे आणि अशा लोकांकडून जर आपल्याला आपल्याला मिळाली, आपल्याला कधी माहिती नसतं की कोण लोक आपल्यासाठी कोणा कोणासाठी कसे आहेत कसे नाही. त्यामुळे जर का सफेद रंगाचं दूध सांगा, दही सांगा, ताक सांगा किंवा पनीर सांगा किंवा रसगुल्ला सांगा किंवा कुठलीही वस्तू जी आहे जी आपल्याला दिली, पेढा सांगा, मलाई मिठाई काहीही सांगा, ती आपल्याला जर का दिली सफेद रंगाची मिठाई त्या दिवशी, तर त्या दिवशी ती वस्तू खाऊ नका. त्या दिवशी काय, ती वस्तू कधीच तुम्ही खाऊ नका. त्यांनी तुमच्या हातात दिली, अगदी आग्रहाने सांगितलं खा खा, तरी पण म्हणा नाही, काहीतरी बहाणा सांगा, घरी जाऊन खातो, आणि घरात सुद्धा आणू नका. ती वस्तू बाहेरच्या बाहेर फेकून द्या, कारण त्यात जादू टोणे टोटके करण्या केलेले असण्याची दाट शक्यता असू शकते.
केलेले आहेच असं नाही, पण शक्यता नाकारता येत नाही. कारण खूप लोकांना असं वाटत असतं की आपलं चांगलं होऊ नये. अगदी आपण कुणाच्या मनात जाऊन बघू शकत नाही, आपण काही अंतर्यामी नाही आहोत त्या, परंतु आपण काही गोष्टींचा नक्कीच विचार करू शकतो. तर अशा लोकांपासून ह्या होळीच्या दिवशी काय कधीही सावध राहा. जर तुम्हाला वाटत असेल की असे लोक आपल्या आजूबाजूला आहेत ज्यांना असं वाटत असेल की आपला नाश व्हावा, तर त्यांच्याकडून कधीही कुठलीही वस्तू खाऊ नका. सफेद रंगाची मिठाई तर कधीच खाऊ नका, बाकी कुठलीही खाऊ नका, परंतु सफेद रंगाची मिठाई खास करून तुम्ही खाऊ नका. तर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही नक्कीच सावध राहायला हवं का, मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.